आज एवढ्या महापर्वाचा हा पवित्र दिन सोहळा आणि याचे साक्षीदार होण्याचा मान अनंत कोटी ब्रह्मांड नायक आपले हृदयवत्सल सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने मिळाले आहे. त्याबद्दल खरोखर या महात्म्याचे अनंत उपकार आहे. या सोहळ्याचं उद्घाटन हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय परमादरणीय गुरुवर्य बिलारी बाबा यांच्या हस्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या पवित्र आणि पावन असणाऱ्या धर्म सोहळ्याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे.
श्रीपाद रामदास श्रीपाद रामदास श्रीपाद रामदास
श्रीपाद राया माझा रामदास राया. उभे राहा सर्वांनी,
श्रीपाद उभे राहा, उभे राहा महिला मंडळ, उभे उभे राहा.
टाळी वाजवा. श्रीपाद राया माझे रामदास राया, श्रीपाद
राया माझ्या रामदास राया,
हे श्रीपाद राया माझे रामदास राया.
हे श्रीपाद राया माझे रामदास राया.
मधुभाऊ, एक मिनिट.
एवढा गेले.
आणि पावन असणारा हा संत महात्म्यांचा वर्ष सव्वीसावा पुण्यतिथी सोहळा आज या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वच मान्यवरांना, संत महानुभावांना विनंती आहे, आपण लागलीच या ठिकाणी आपल्या आसनावर खाली स्थानापन्न व्हा. मी पुढील कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन होत आहे. मृदुंग वीणा हे लवकरात लवकर मंदिरामध्ये आणून घ्या.
तुमचं आमचं सर्वांचं आराध्य दैवत, नवे नवे हृदयस्थान की ज्यांच्या भगवंत रूपी नामानं तुम्ही आम्ही सर्वजण उच्च कोटीच्या सिंहासनावरती विराजमान झालो, असे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्रीपाद बाबा व सच्चिदानंद रामदास बाबा यांचा पुण्यतिथी सोहळा परमार्थमय वातावरणामध्ये नवे नवे मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला. तेव्हा श्रीपाद बाबा ट्रस्टीच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येते की मृदुंग असेल निष्ठावंत सरपंच त्यांना विनंती करेल की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आणि प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेस हार घालावा. या संजू भाऊ आरोटे, संजू भाऊ आरोटे कुठे असतील त्यांनी या.
संजू मामा आरोटे यांना विनंती आहे, प्रभू राम भगवान परमात्मा जो तुमच्या आमच्या हिंदू धर्म संस्कृतीचं प्रतीक आहे आणि ज्यावरच तुमचा आमचा धर्म टिकून आहे, अशा प्रभू रामललाचं आज साडेपाचशे वर्षापूर्वीपासूनची जी प्रतीक्षा आहे ती संपन्न होते आहे, आज पूर्ण होते आहे. प्रभू रामलला आपल्या जन्मभूमीच्या जागेमध्ये स्थानापन्न होत आहे आणि अशा पवित्र दिनी प्रभू रामललाचा आजचा हा दैदिप्यमान असणारा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत आपल्या परीनं. आणि म्हणून प्रभू रामललाच्या या प्रतिमेला हार पुष्पहार अर्पण करण्याकरता मी संजू मामा यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन प्रभू रामललाला हार अर्पण करावा. आहेत का?
आहे का संजू मामा?
नाही.
नाहीये का? मग चालू बाबा कोण घ्यायचं?
थांबा,
हा विनंती बरं बरं ठीक आहे.
नाही आपण थांबा.
हा करता एकावन्न हजार रुपये दिले. त्याच साधकानं आता अन्नदानाकरता सखूबाई गणपत रेरे यांच्याकडून पुन्हा अकरा हजार रुपयाची पावती अन्नदान, दहा हजार रुपयाची अन्नदानाकरता पावती आली आहे. त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा.
मी त्यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर येऊन श्रीमद सच्चिदानंद श्रीपाद महाराज ट्रस्टच्या वतीनं आपला छोटासा सन्मान होतो आहे. आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य बाबराव दादा यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी त्यांचा वरती येऊन सन्मान करावा.
चला बाबा चला.